नमस्कार.
अ, सर, आपण मला सांगा, जिल्हा परिषद नागपूर अ, यांच्यातर्फे जे सहली अ, जे सहल जे आहे, शालेय सहल, याला अ, म्हणजे रद्द करण्याचं अ, परिपत्रक निघालेलं आहे. त्या बाबतीत आपण Vidarbha association of water amusement park अ, तर्फे आपण जनरल सेक्रेटरी आहात तिथले, अ, ज्ञापन देण्यात आलेलं आहे. काय सांगणार सर, स्थगिती हा जो अ, एक अ, म्हणजे हा जो निर्णय निघालेला आहे, काय म्हणणार याच्याविषयी?
काही नाही, हा तर ॲक्च्युली कसं आहे की जे घडलं त्याच्यामध्ये अम्युजमेंट पार्क, वॉटर पार्क या सगळ्या गोष्टी कोणाचा काही संबंध काही संबंध नव्हता. जे घडलं होतं ते बस चुकीच्या मार्गाने नेल्यामुळे या गोष्टी घडल्या. यासाठी तुम्ही जी तंबी द्यायला पाहिजे तिथे बस जे कोणी ते त्या गोष्टीला लीड करते तशा लोकांना द्यायला पाहिजे, त्यांना प्रशिक्षण द्यायला पाहिजे, त्यांच्यावरती पाबंदी आणायला पाहिजे. यासाठी तुम्ही अम्युजमेंट पार्कमध्ये किंवा वॉटर पार्कमध्ये किंवा ॲडव्हेंचर पार्कमध्ये ट्रिप जाणार नाही हे कसं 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 म्हणू शकता? यावर कसं तुम्ही पाबंदी आणू शकता? त्याच्यामुळे कसं होतं सर की आम्ही एवढं मोठं जे इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे, करोडो रुपये त्या गोष्टीवरती इन्व्हेस्ट केले आहे, एवढे सगळे लोक कामाला आहे, सगळ्यांचा पगार आम्हाला द्यावा लागतो. आमचा हिवाळा जो असतो पूर्णपणे सहलीवरती डिपेंड असतो. जर मुलांच्या सहली आल्या तर काहीतरी पैसे आमच्यापर्यंत येत असतात. आम्ही बँकचे हप्ते पण त्याच्यातनं चुकवत असतो. आम्ही बँकेचा एक जरी हप्ता चुकला तरी बँक आम्हाला त्याची तंबी देते, त्याला सगळ्याला सगळ्याला भोगायला लागतं सगळ्या गोष्टी. महत्वाची गोष्ट अशी आहे की आज जी परिस्थिती आमच्या या इंडस्ट्रीवरती निर्माण झाली आहे ती फार भयंकर आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः या गोष्टीवरती एक स्वतःच एक चांगली भूमिका घेतली पाहिजे. आणि याच्यामध्ये जे परिपत्रक निघाला त्याच्यामध्ये कलम नंबर अठ्ठावीस जी आहे, ज्याच्यामध्ये लिहिलं आहे की बाबा शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती मुख्याध्यापकाने मुख्याध्यापकाने किंवा मग किंवा मग शिक्षकाने लिहून द्यावं किंवा हमीपत्र लिहून द्यावं. का असं कसं ते देव थोडी आहे सांगायला किंवा कुछ नाही होगा इसमें. कोणीच कोणाबद्दल सांगू शकते का? मग तुम्ही रेल्वेचे ऍक्सिडेंट होत आहे किंवा सगळ्या गोष्टी होत आहे तर तुम्ही गाड्याच बंद करून टाका, होते प्रवास बंद, रेल्वे प्रवास बंद, बसचा ऍक्सिडेंट झाला बस प्रवास बंद, असं का नाही करत? हा, म्हणजे मुलांचे जीव जीव असतात, बाकीच्या बसमध्ये जाणारे लोक ते त्याच्यामध्ये जीवन असतात का? त्याच्यामध्ये पण जीवच असतात. ही महत्वाची गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टी रस्त्यावरून कोणी जाईल, कार एखाद्या कारने ऍक्सिडेंट झाला तर कार कंपनीच बंद करायला पाहिजे माझ्या हिशोबाने. मग तर की कार बेकार आहे.
हा जो निर्णय आहे फक्त नागपूर जिल्हा परिषद नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरासाठी आहे. विविध विविध अ, जे अ,
हो हो बात कर इससे.
विविध प्रकारचे जे अधिकारी आहेत त्या त्यांच्यावरचं बोलणं येतं. एक धुळेचे मनीष पवार म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा या बाबतीत टीका टिप्पणी केलेली आहे की बा अम्युजमेंट पार्क वॉटर पार्कला सहल नाही नेलं पाहिजे. तर हे म्हणजे हेतू परस्पर केलं जात आहे असं म्हणायला पाहिजे का?
तर मनीष पवार कोण आहे मला पहिले माहीत नाही, त्यांनी का बरं केली, त्यांना किती त्या गोष्टीबद्दल किती अवेअरनेस आहे ते मला माहीत नाही. पण त्यांनी असं का म्हटलं? एखादी गोष्ट अशी असते की एखाद्या माणसाला ती गोष्ट जमत नाही किंवा करता येत नाही, त्या त्या हिशोबाने तो काहीतरी टीका टिप्पणी करतो. जर माहीत नाही तुम्हाला कुठलीच गोष्ट, तुम्ही अगोदर काय म्हणता की आम्ही हम जलतरण को बढावा बढावा देंगे, आम्ही जे काही असे उद्योग असतील किंवा ॲडव्हेंचर उद्योग असेल म्हणजे आपल्या पर्यटक उद्योगाला आम्ही त्याला हे देऊ, म्हणजे बढावा देऊ. पण तुम्ही अशा पद्धतीने कामं करतात त्याच्यावरती, हे चुकीचं आहे. आणि तुम्ही ते उद्योग वाढत जाऊ द्या, उद्योग वाढत जाऊ द्या, त्याच्यामध्ये उद्योग खाली येणार आहे, त्याच्यामध्ये कितीतरी लोकांचे रोजगार जाणार आहे. यासाठी जबाबदार का मनीष पाटील आपल्या घरी रोजगार देईल का त्यांना? कोण आहे म्हणजे मला माहित नाही ते गोष्टी.
तिथले अधिकारी आहे, धुळेचे अधिकारी आहेत ते.
हा, आणि त्यांना का अधिकाऱ्याला का ही सगळी ही लोक कुठली असतात? ही ब्युरोक्रॅट लोक, यांना गव्हर्नमेंटचा पगार मिळतो, मस्त पेन्शन मिळते, त्यांना काय घेणं राहतं? काही म्हटलं काही झालं, विषय संपला. तुम्ही आम्ही फिरता, सगळ्यांना समजते काय घर चालवावं लागते, कसं चालवावं लागते, त्यांना काय समजतं?
सर, हा जो स आपली जी मागणी आहे ही जर मागणी जर पूर्ण नाही झाली, अधिवेशन हा फक्त पाचच दिवसाचा आहे, उद्याचा शेवटचा दिवस आहे, असे असे खूप मोठे असे कोणते निर्णय घेतले जात नाही आहे. अद्यापही जर आपली मागणी जर पूर्ण झाली नाही, परिपत्रक परत घेण्याची मागणी जर पूर्ण झाली नाही, समोरचं पाऊल काय असणार आहे?
समोरचं पाऊल पूर्ण जेवढ्यांचे जेवढे एम्प्लॉईज आहे सगळे पार्क उद्योग जे उद्योजक आहे त्यांनी काम केलेलं आहे, सगळेजण आम्ही जाऊ गव्हर्नमेंटकडे, सगळ्यांना घेऊन मोर्चा काढू त्या गोष्टीमध्ये. होऊ शकते एखाद्या वेळेस कोणी आत्मदाह करण्याची त्याबद्दल बोलू शकेल की बा माझ्यासारखा माणूस तसाच बोलणार आहे, कारण की आम्ही लहान गोष्टीतून निर्माण केलेल्या गोष्टी आहेत, आम्हाला मरण्याशिवाय दुसरा उपायच नाही आहे. यासाठी जबाबदार परस्पर गव्हर्नमेंटच असणार. जर समजा असं काही घडलं त्याच्यामध्ये मला अटॅक आला किंवा काही झालं, ती जबाबदार गव्हर्नमेंटच राहील. या काही ना कायद्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट राहील. भरपूर हे सगळे गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटची यंत्रणा आणि हे करणारी परिवार असेच लोक जबाबदार राहील.
अशी पण टीका टिप्पणी केलेली आहे की वॉटर पार्क अम्युजमेंट पार्कवाले सुरक्षा जबाबदारी ही पूर्णपणे म्हणजे टाळत नाही.
हां
तर मी आपल्याला विचारू इच्छितो की टायगर पॅराडाईज रिसॉर्टमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने कोणकोणती उपलब्धता केलेली आहे?
सर, कसं आहे, हे मनोरंजन पार्क असतात, काही सुरक्षा बिरक्षा काय असते त्याच्यामध्ये. मनोरंजन पार्कमध्ये ज्या गोष्टी आता तुम्ही कुठेतरी तुम्ही प्रदर्शनी बघता, उमरेडला असेल किंवा रेशीमबागेमध्ये असेल, त्याच्यामध्ये काय झुला फिरतो, त्याच्यामध्ये कुठे ते सुरक्षा काय म्हणजे झुल्यामध्ये का प्रत्येक झुल्यामध्ये एक एक माणूस ठेवला जातो तिथे नाही, एक माणूस देवदूत तर नाही आहे की बाबा पटकन काहीतरी होऊन राहिलं, सगळ्यांना उघडलं घेऊन कुदला खाली, वा वा बच गए, असं होईल का?
सुरक्षा म्हणजे काय? तुम्ही पाण्यामध्ये, पाणी एवढंच असते सर, एक दो दोन फूट त्या पाण्यामध्ये काय होणार आहे? कुठली सुरक्षा पाहिजे तुम्हाला तिथे? ते आपलं कुठलं आपलं ते वेव पूल असतो, वेव पूलमध्ये चार पाच गार्ड लागलेले असतात, मुलांना बाहेरच बसवलं जाते, तिकडे जाऊ दिले जाऊ पण दिला जात नाही. आणि हिवाळ्यामध्ये कोण आंघोळ करायला तिथे जाणार हो? ते गार्डनमध्ये फिरतात, लहान जे बागेमध्ये झुले असतात, फक्त त्यांना आउटिंग असते, निसर्गांची मजा असते. निसर्गामध्ये दुसरंही स्थान आहे बाबा, आम्ही लहान होतो आम्ही पण जायचो ना, दुसरं स्थान आहे तिथे असं काही खेळायला मिळते, गाणे ऐकायला मिळतील, नाचायला मिळते, हा गोष्टी तिथं काय सुरक्षा पाहिजे सर? मनोरंजन पार्क, बर्ड, लहान लहान ते चिमण्या बघतात, एखादे दोन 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 पक्षी बघतात जे असतात बदकं बिदकं, मुलांना मजा येते. मुलांचं काय म्हणजे ते खूप मोठं असं काही अडचणीत असतेच नाही. अडचणीत असेल तर सुरक्षा काही तिथे हे थोडी आहे की बॉर्डरवरती चाललंय तिथे सुरक्षित पूर्ण जवान लागले पाहिजे, असं काय होणार आहे? मला नाही वाटत काही असं असायला पाहिजे ना. सुरक्षा नाही आहे त्यासाठी ट्रेन ट्रेनिंग घेतलेले काही लोक असतात आमच्यासोबत, पण ते पण काहीच नाही करू शकणार सर. तुम्हाला सांगतो मी काय करणार, वरती चाललंय सगळ्या गोष्टी टेस्ट आहे, पण वरतून एखादी गोष्ट अजून आढळली, मला माहिती आहे त्या त्या तारेवरती येऊन एरोप्लेन पडलं, मी काही करू शकतो?
अकस्मात काय झालं त्याला कोण कसे थांबवणार आहे?
पॉसिबल आहे का त्या गोष्टीला? काही बोलण्यात काय अर्थ नाही आहे. म्हणजे शिकून शिकलेले अनपढ लोक असं असं असा असा प्रश्न आहे, शिकलेले लोक आहे, पण आता बस पडत नाही का हो? बस पडत नाही का? पहिल्यांदा पडली का? इतिहासात पहिल्यांदा घडलेली गोष्ट असती तर आपण त्या गोष्टीवरती विचार केला असता. इतिहासामध्ये कितीतरीदा अशा बसेस पडल्या, कितीतरी एका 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 रुळावर तीन तीन गाड्या आल्या, आढळल्या एकामेकावरती, सगळ्यात झालं ना. मग तर तुम्ही त्या त्या हिशोबाने एअर सर्व्हिस बंदच करायला पाहिजे, एअर सर्व्हिस बंदच करून टाकायला पाहिजे. तिथं तर बिलकुल रिस्कच रिस्क आहे, काही होऊ शकतं ना.
एकेकाळी सहल म्हटलं म्हणजे एक अ, निसर्गासोबत स्टुडंटला भेट करवायचा असा हा उद्देश असायचा.
उद्देश मी सांगतो
पण सध्या तरी अ, मला असं वाटतंय की टीचर्स जे आहे आपल्या जबाबदारीतून थोडं मागं अ, वळण्यासाठी या प्रकारचं डिसिजन त्यांचं असावं. आणि आता मुलं ही मोबाईलवर बिझी असतात, त्यांना ॲटमॉस्फिअरशी किंवा अ, निसर्गाशी संपर्क नसतो. यावर आपलं काय म्हणणं?
सर, कसं आहे, मी पण एक टीचर होतो, म्हणजे एक मास्टर होतो, मी कॉलेजला शिकवायचो. आणि आम्हाला जेव्हा जे शिकवायचं कसं, टीचरचा एक सब्जेक्ट असतो, शिकवायचं कसं, आणि शिकवण्यावरती सहलीला काय महत्त्व आहे या गोष्टीवरती मार्क असतात, या गोष्टीला मार्क असतात.
तर सहल हे कंपल्शन असतं की सहलीवरती जाणं, सहलीवरती काय घडलं बा, कोण कोण भेटलं, काय काय पाहिलं, कशी मजा आली, कशा पद्धतीचं ऑर्गनायझेशन होतं, तिथे त्यांची कशा पद्धतीने त्या लोकांनी तुमचं welcome केलं, या सगळ्या गोष्टी लिहायच्या असतात. आम्ही लहानपणी तो निबंध लिहायचो. आता मला माहीत नाही, जर मोबाईलवरती निबंध लिहायचा असेल तर चांगलं आहे, मुलांना लिहू द्या निबंध, चांगली गोष्ट आहे. आता समजा स टीचरांना त्या गोष्टीमधून हे नसेल, म्हणजे आनंद मिळत नसेल किंवा मुलांना घेऊन जाणं, कोण लेके जाएगा, कोण जबाबदारी लेगा, तर हे चुकीचं आहे. माझ्या कुठेतरी आपण आपल्या कार्यातून आपलं स्वतःला मागे काढतो असं मला वाटतं. म्हणजे पाठ त्याला काय म्हणतो, अंग काढणे एखाद्या कामातनं, ही महत्वाची गोष्ट.
हा जो परिपत्रक आहे याच्यामुळे वॉटर पार्क, अम्युजमेंट पार्क जी इंडस्ट्री आहे याला तर खूप मोठा धक्का बसला आहे. सोबत कुठेतरी सरकारचा जो अ, येणारा जो एक अ, शुल्क आहे जो अ, सरकारला भेटत होता या पूर्ण सहलीमधून, कुठे ना कुठे त्यांचं पण नुकसान नाही होत आहे का?
सर कसं आहे सर, यांनी बेसिकली सरकारने म्हणण्या म्हणजे जे काही असेल जी एस टी त्या गोष्टीवरती आकारतात, सगळ्या गोष्टी करतात. आता कसं आहे की सर, आम्हाला तर मिळणारा पैसा फार छोटा असतो बेसिकली, त्याचा आम्हाला टॅक्सेशन वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही गव्हर्नमेंटला देतो, गव्हर्नमेंटला देतो. आम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतो, किती आम्ही लोन आमच्यावरती असतं, त्या लोनचे पैसे कसे भरावे, या सगळ्या गोष्टीवरती आमचा विचार असतो. म्हणजे मी आणि माझा मुलगा या गोष्टीला बघतो. तर कधी कधी या गोष्टीला तोही विचार करतो त्या गोष्टीमध्ये की बा खरंच पप्पा आप बोलते थे कि बिजनेस करना, लोगों को रोजगार देना बहुत अच्छी बात है, ऐसा करना है बेटा. तर मी सांगतो तोही बी आहे आणि एम ए करतोय सोबत, एम एम बी ए आहे. तर त्याची इच्छा अशी असते की सर पप्पा अभी आजकल के लोग तो तीस लाख का पैकेज है ना चालीस लाख का पैकेज है, ऐसा करता तो मैं जिंदगी सुखी होता, मैं लोगों को क्यों ऐसा करते रहो, उससे अच्छा इसको निकालो, बेचो सारी चीजों को, क्या फायदा है अपने को, क्या मिल रहा है. लोग वैसे भी तंग करते, कभी इसका छापा कभी उसका छापा, कोई जी एस टी वाले ने छापा मारा, कभी इनकम टैक्स वाले करेंगे, अभी कुछ करेंगे. है क्या, इतने कर्जे है कि हमको छोटा सा चेक पास करने के लिए तकलीफ है. हमारे बैंक देखो, हमारे घर में आके रोज डाल मारो, कोई लेन देन नहीं है. तकलीफ देखो हमारी, कितने तकलीफ तकलीफों से हम लोग जा रहे हैं. यहाँ तक कि अब एक तो करोना से आता आता करोनात आत्ताच निघालो आपण, आहे की नाही, मोठ्या मुश्किल आता करू शकत नाही. मग तुम्ही आम्हाला बॅनच करा ना सर की बा तुम लोग you are not fit for business, तुम्ही घरी बसा, आम्ही तुम्हाला असं असं करू. असंच करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी. कशाला तरी ते उगाचच आम्हाला सांगायचं शंभर लोकांना रोजगार द्या, एकशे वीस लोकांना रोजगार द्या, दीडशे लोकांना रोजगार, आम्हाला कशाला सांगायचे का? आम्ही घरी बसू ना आरामशीर, आमची काहीतरी जेवणाची व्यवस्था करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी, राहू द्यायला पाहिजे, त्या लोकांची करायला पाहिजे पॅरलली.
काय वाटतं तब्बल किती अ, रोजगार हानी होईल जर हा परिपत्रक?
पूर्ण महाराष्ट्रात जर असं असेल ना तर पूर्ण लाखो लाखो लोक, महाराष्ट्रात असेल तर लाखो, जर विदर्भात असेल तर हजारो लोक जातील याच्यातनं. कारण की माझ्याचकडे शंभर जवळजवळ कमीत कमी मागे पुढे लहान छान आणि त्याच्यावरती डिपेंड असणारे पानठेले किंवा ज्यूस सेंटर्स हे सगळे एका लोकांना डिपेंड आहे ना सर. त्याच्यावरती डिपेंड असणारे हॉटेल मागचे, त्याच्यामुळे रोजगार होतो ना. गव्हर्नमेंटला असंच मिळतं का सगळं? गव्हर्नमेंटला असंच सगळ्या गोष्टी मिळतं का? आणि खूप एक्सपर्ट असतात त्या गव्हर्नमेंटचे बसलेले मंत्री तिथे, खूप एक्सपर्ट आहे, बहुत समझ रहा या आदमी को, काही समजत नाही. शिक्षण अधिकारी शिकलेलाच नसतो तो शिक्षण मंत्री, त्याला काही समजत नाही. आता तरी शिकलेले लोक यायला लागले, पण जुन्या काळात तर लोक शिक्षणच नव्हतं त्या लोकांना, काय समजत असेल त्यांना. शिक
चॅनलच्या माध्यमातून काय एक मेसेज, काय एक मागणी, काय एक संदेश असणार आहे
कशामधून
चॅनलच्या माध्यमातून जेव्हा
काय एक संदेश या सगळ्या गोष्टी?
बघा, तुम्ही जर ह्या गोष्टीला पोहोचू शकलात तुमचा आभार होईल. सगळ्या लोकांमध्ये जे लोक लाग लाखो लोकांना रोजगारावरती प्रॉब्लेम जो गदा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे तो त्यांच्यावरती फार मोठे उपकार होईल तुमचे. मी तुम्हाला त्या गोष्टीचं आवाहन करतो की तुम्ही त्या गोष्टीला शेवटपर्यंत पोहोचावा, त्या लोकांपर्यंत पोहोचावं की सर हे काय आहे की जे मुलं खेळणारच नाही, जाणारच नाही, समजणारच नाही, तर शाळा शिकून काय अर्थ, काय करणार? डायरेक्ट प्लेनमध्ये बसायचं का? Plane go to Dubai, go to America, वहां पर जॉब करेंगे. अरे त्यांना तुम्ही बसमध्ये नाही बसू द्यायचं, एवढं घाबरून काय अर्थ? असं जीवन जगल्या जाते का
एक शेवटचा प्रश्न, पाच दिवसाचा अधिवेशन होता, चार दिवस ओलांडलेले आहेत, अद्यापही मंत्रिमंडळाचं वाटप झालेलं नाही. आपला जो प्रश्न आहे हा शिक्षण मंत्र्याशी रिलेटेड आहे, पण शिक्षण मंत्री आतापर्यंत नेमला नाही, तर तुम्ही प्रश्न मांडणार कुठे आहे?
सर? आता ते गव्हर्नमेंटचं काम आहे सर, मी त्या गव्हर्नमेंटला पण काय बोलणार सांगा. आता सगळे गव्हर्नमेंटमध्ये बसणारे लोक जे मुख्यमंत्री सर असेल, डेप्युटी चीफ मिनिस्टर असेल, एकनाथराव शिंदे साहेब साहेब असेल, या लोकांनी स्वतः आपसा अजित पवार साहेब असेल, स्वतः बसून आपसामध्ये त्यांनी तोडगा काढावा आणि पाहावं की बा योग्य काय आहे नेमकं. यासाठी महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान करू नये. म्हणजे आम जनता म्हणून मी सांगेल, आम्हालाही प्रॉब्लेम आहे, मग आम्ही कुठं कोणाकडे जायचं, मग आम्ही कोणाकडे जायचं? समजा आमच्यासारख्या लोकांना अपॉइंटमेंट मिळत नाही तर बाकी लोकांचं काय होत असेल हो? आम्ही समजा राजकारणातून किंवा समाजकारणातून काही गोष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही या गोष्टीला म्हणजे हे आहे, म्हणजे प्रॉब्लेममध्ये आहे या गोष्टीला घेऊन की आम्हाला अपॉइंटमेंट सुद्धा नाही आहे, काही लोकांना भेटण्याचं हे पण मिळत नाही, तर बाकी लोकांचं काय होत असेल जे लोक लहान असतील काहीच नाही बेटा, देखले जहाँ पर है वहां पर रहे, है ना. साई मंदिर है, शनि मंदिर है, बुंदा आलू भात मिलता है शाम को, खाना आराम से रहना, ऐसा ही करना पड़ेगा ना.
रोजगार शेवटी संपला असं म्हणायला काही हरकत नाही.
नाही, रोजगार संपला आज आजच बोलणं चुकीचं आहे, कारण की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चांगले आहे आणि त्यांच्या कामावरती मला विश्वास आहे. येणाऱ्या काळात ते त्या येणाऱ्या काळात म्हणजे पण लवकर घ्यायला पाहिजे, लवकरच निर्णय घ्यायला पाहिजे. त्यांच्यावरती विश्वास आहे, ते चांगलंच करतील, कारण की त्यांनी जेव्हा केव्हा लीड केलं महाराष्ट्राला खूप चांगलं केलं. आणि as far as Vidarbha is concern तर एक आहेच, पण as far as Maharashtra is concern पण त्यांनी खूप गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत. त्यांनी करावं, लवकर निर्णय घेऊन या गोष्टीला पटकन सांगावं आणि सगळ्या गोष्टीला ओपन करून. हा हे हास्य आहे सर. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या सगळे हास्य जे काही ॲक्सिडेंट वगैरे आहेत ते फक्त it was an accident, nothing else. त्याला जास्त हे घेऊन काही आपण करू शकत नाही. ते कोणासोबतही होऊ शकते, माझ्यासोबतही होऊ शकते, कुठल्याही लोकांसोबत होऊ शकते. त्याला जास्त डोक्यावर घेऊन आपण समजा आपल्या या गोष्टी थांबवल्या तर पूर्ण जीवन थांबेल. असं.